हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Shelter. Shelterचा मराठीत अर्थ रक्षण, आसरा, आश्रय, निवारा, आश्रयस्थान, निवाऱ्याची किंवा आडोशाची जागा, आसरा देणे, संरक्षण देणे, आसरा किंवा निवारा घेणे होत आहे. Shelterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I had to take shelter from the storm. दुसरा वाक्य आहे, I stood in the shelter at the bus stop. तिसरा वाक्य आहे, Human beings need food, clothing and shelter. चौथा वाक्य आहे, Trees are a shelter from the sun.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.